संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत. ताई, काल आपल्याला सकाळ समूहाकडून गौरवण्यात आलं, काय सांग?
नमस्कार. काल सकाळ समूहाने महिला जागतिक दिनाचं औचित्य साधून कालच्या दिवशी, म्हणजे त्यांना त्या दिवशी जमलं नाही, पण कालच्या दिवशी त्यांनी महिलांचा सन्मान केला. पूर्ण जिल्ह्यातनं चांगलं कार्य करणाऱ्या महिलांना सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य, ज्या ज्या क्षेत्रामध्ये महिला चांगलं काम करतात त्यांचा सन्मान केला. त्या सन्मानाच्या माध्यमातून ते दरवर्षी हा कार्यक्रम राबवतात. त्या सन्मान कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी मला देखील बोलवलं होतं आणि माझा देखील सन्मान केला. त्यामुळे मला खरोखर खूप आनंद झाला की आपल्या कामाची दखल कोणीतरी घेते. कारण आपण ग्रामीण भागामध्ये राहतो. शहापूर आपण तसं बघायला गेलं तर आदिवासी बहुल भाग आहे आणि आदिवासी भागामध्ये काम करत असताना आपल्याला ज्या गोष्टी आपण ज्या पद्धतीने काम करतो त्याच्यावर कोणीतरी लक्ष ठेवून आहे आपल्यावर, याचा मला खूप आनंद वाटला की माझ्या कामाची कोणीतरी दखल घेते. म्हणजे मला अचानकच एक मेसेज आला की तुमचं नाव तिथे सिलेक्ट झालेलं आहे आणि मला खूप आनंद झाला की मला माहीत नसताना, मी काही माहिती दिली नसताना सुद्धा माझा एवढा विचार केला गेला. त्यामुळे मला खूप आनंद झाला आणि म्हणून मी पहिले सकाळ समूहाचे खरोखर मनापासून आभार मानते. कारण सकाळ समूहाने काल दोन गोष्टी लॉन्च केल्या. एक, त्यांनी महिलांसाठी वेगळे उपक्रम अजून दुसरे नवीन चालू केले आणि युवकांसाठी देखील नवीन उपक्रम, म्हणजे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या लोकांसाठी ते कार्य करत राहते. त्यामुळे खरोखर सकाळचं काम एकदम उल्लेखनीय आहे आणि म्हणून मनापासून शुभेच्छा देते आणि धन्यवाद मानते की माझी दखल घेतल्याबद्दल किंवा माझ्या जोडीला ज्या महिला बघितल्या मी खूप दुर्गम भागात, पालघर, जव्हार, मोखाडा वगैरे तिकडच्या पण महिला होत्या, सगळ्यांच्या कामाची दखल सकाळ घेते याचा खरोखर खूप अभिमान वाटतो.
ताई, पाडव्याच्या काय शुभेच्छा?
गुढीपाडव्याच्या निमित्ताने सर्व नागरिकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. हा गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पुढच्या वर्षी म्हणजे आपल्या नवीन वर्षामध्ये सगळ्यांची चांगली प्रगती होऊ दे, भरभराटी होऊ दे, अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना.